नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे, माढा लोकसभा उमेदवार दोन हजार चोवीस. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो की धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण व शेतकरी या सामाजिक आंदोलनामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे दाखल कर म्हणजे झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे, यासाठी तुम्ही गृहमंत्री या नात्याने आणि मुख्यमंत्री या नात्याने तुम्ही जी आर काढावा व जेवढे पण आता पण इथल्या माग सामाजिक चळवळीतल्या आंदोलनात जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे दाखल मागं घेण्यासाठी लवकरात लवकर जी आर काढावा, अन्यथा आम्हाला मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये जाऊन तिथं आम्हाला उपोषण करावं लागेल. ही मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. धन्यवाद.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.